नमस्ते साहित्य उत्सव. मी सृजन मनोज आहे. गीताजयंती निमित्त लिहिलेल्या लेखाचे मी अभिवाचन करीत आहे. गीता हा खरा जीवन ग्रंथ आहे. संपूर्ण विश्वात कोणत्याही कोपऱ्यात श्रीमद् भगवद्गीता घेऊन जा, तिच्यात जीवनाचे सिद्धांत, समीकरणे सांगितली असल्यामुळे कोणत्याही संप्रदायाच्या बुद्धिमान माणसाला ती आवडेल. हा ग्रंथ मनापासून वाचायला लागल्यास तिच्या ओळी ओळीत भगवंताचे जीवावर असलेले अमर्याद प्रेम पाहायला मिळते. त्यात माणसाने जीवन कसे जगावे हे सांगितले आहे. आपल्याला वाटतं आपणच सगळ्या कृती करतो, परंतु आपल्या हृदयात असलेला भगवंत ती कृती करत असतो. तो आपल्याला दिसून येत नाही, पण आपण जर गीतेचे स्मरण केले तर प्रभूचे प्रत्यक्ष दर्शन झाल्यासारखे वाटते. त्यामुळे मी सदैव गीतेचे स्मरण करीन. मानवजातीच्या विकासासाठी, उन्नतीसाठी गीता ग्रंथ निर्माण झाला आहे हे दादांनी आपल्याला पटवून दिले आणि त्यामुळे आता प्रत्येक माणूस गीतेप्रती जागरूक होत आहे. दादांनी चालू केलेले हे कार्य आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करू आणि दादांना आवडेल तेच करू. आता ऐकूया गीतेच्या चौथ्या अध्यायातील 1 ते 9 श्लोक.
अथ चतुर्थोऽध्यायः. श्रीभगवानुवाच. इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राहं मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत्. एवं परपरा प्राप्ति इमं राजर्षयो विदुः. स कालेनेह महता योगो नष्टः परन्तप. स एवायं मया तेऽद्य योगः प्रोक्तः पुरातनः. भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं ह्येतदुत्तमम्. अर्जुन उवाच. अपरं भवतो जन्म परजन्म विवस्वत. कथमेतद्विजानीयां त्वमादौ प्रोक्तवानिति. श्रीभगवानुवाच. बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन. तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप. अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन्. प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्मा मया. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे.